केले.
हां, त्याच्यासाठी आयटम लिस्टवर या.
आयटम लिस्ट 2 नंबर.
हो, आयटम्सला आलात की इथे सगळे प्रोडक्ट आले. वरती बघा बारकोड नावाचा ऑप्शन आहे सर, बारकोड प्रिंट करण्यासाठी.
हां, हे एंड सेशन गॉट it करा.
नाही नाही, गॉट it करा त्याला, गॉट it. Okay, बारकोड्सला क्लिक करा. वरती बघा ऑप्शन आहे बारकोड्स.
बरं.
हो, इथे यायचं की इथे ओके बटनला क्लिक करायचं. ओके, हां, तर इथे
ओकेला म्हणजे हे काय सांगतंय? डेटच्या सांगतंय का?
हो, तर इथे सगळे प्रोडक्ट आले बघा.
हां, आले पुढं आले.
ओके, इकडे डावीकडे प्रोडक्ट, त्याचे रेट, बारकोड वगैरे सगळं दिसतंय बघा.
हां, कोणत्या कंपनीची आहे, काय प्रोमो आहे. हां,
ओके, त्याच्यानंतर ही क्वांटिटीचा कॉलम आहे ना, इथे ॲक्च्युअली हे प्रिंटच्या क्वांटिटी 2 पाहिजे, 1 पाहिजे, किती पाहिजे ते आपण इथे टाकू शकतो. बाय डिफॉल्ट जेवढे आपण तुम्ही स्टॉक भरलात ना सर, त्या हां, मग इथे तुम्ही फक्त सिलेक्ट करायचा आणि प्रिंटला क्लिक करा.
तेवढ्याच प्रिंट आहे, बरोबर आहे आपलं. हां,
डावीकडे सिलेक्ट करायचा आणि प्रिंटला क्लिक करा.
ओके. आता हे मेटल पार्ट
हां, मग वरच्याचा टिक मार्क काढून टाका जरा, मी सिलेक्ट झालाय बघा, एकदम वरती या. टिक कितीही करू शकता.
एका वेळी किती सिलेक्ट करू शकतो आपण? अच्छा, ओके.
आधी 1-2 देऊन बघा, नंतर तुमचा तुम्ही हां
आता ही सेल 128 28 आहे ना, त्याला क्लिक केलं.
बरोबर, त्याला टिक मार्क करायचे. तिथे 2 त्याचे आहेत बघा बाय डिफॉल्ट. प्रिंटला क्लिक करायची, बरोबर.
प्रिंट
तर इथे खाली प्रिव्ह्यू बारकोड लेबलला क्लिक करायची. ओके, इथे प्रिव्ह्यू दिसणार तुम्हाला. आणि डावीकडे बघा प्रिंटरचा आयकॉन आहे डावीकडे. येस, हां, त्याला क्लिक करायचे प्रिंट देण्यासाठी आणि ओके म्हणायचं फक्त, की तेवढ्या तुमच्या प्रिंट ऑटोमॅटिक प्रिंट होऊन येणार.
इथं. हां,
ओके म्हणा, बघा आले काय.
शेल बरोबर 2000.
ओके, बस.
राईट.
आता इथून क्लोज करायचं मागे येण्यासाठी पुन्हा.
ओके
ओके, ही पण विंडो क्लोज करायची, छोटी विंडो इथून. ओके, आता नेक्स्ट प्रोडक्ट घ्यायचं. हे टिक मार्क काढून टाकायचे मात्र, आणि कोणते कोणते काढतात त्याचे फोटो किंवा प्रिंट कुठेतरी नोट डाऊन करून ठेवा.
ओके. हां, म्हणजे कोणते प्रिंट आहे
हां, म्हणजे रिपीट होणार नाही, ते पण बरं पडेल तुम्हाला.
बरं.
हो, आणि एकदम सोपं आहे ते बारकोड.
आपण प्रिंट केल्यानंतर इथं रिमार्क्समध्ये मेन्शन करू शकतो ना?
हां, रिमार्कमध्ये मेन्शन करू शकता. येस येस, तिथल्या तिथे डबल क्लिक करून करू शकता. येस,
टॅग, हां, टॅग नंतर चालेल.
हो, समोर डबल क्लिक करायचे तिथल्या तिथे. आता आणि तिथे मगाशाला करा बघू, 28 10 28 ला आपण टाकलंय ना,
हां,
तिला टाकून ठेवा. ओके, ओके बटनला क्लिक करा, बस झालं, डन. पण तो रिमार्क राहतो का बघा, ओके करा त्याला.
मग ते डबल क्लिक केलं का पुन्हा? ठीक आहे, ते त्या ओके ओके ओके, ठीक आहे सर.
मी डिलीट केला, मी डिलीट केला. मग तू चेक करायचा तो राहतोय का त्याच्या क्लिक काढल्यानंतर राहतोय का?
हो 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 हो, ते तिथे एक टाका, एंटर मारा, ओके बटनला क्लिक करा वरती.
वर ओके, इथं.
हां, नाही मग तो सेकंड विंडोला नाही राहणार वाटतं, तो जाणार वाटतं. टेम्पररी रिमार्क आहे,
नंतर आपण त्याला क्लिक केलं तर तो दिसतोय का रिमार्क?
नाही दिसणार तो. ॲक्च्युली तिकडे रिमार्क जर आपण टाकलेला असेल ना त्याच्यासाठी आहे तो, पण ॲक्च्युली त्यामुळे ते तुम्हाला एकतर फोटो काढून ठेवावा लागेल किंवा नोट डाऊन तरी करून ठेवा.
एक मिनिट.